पुणे जिल्ह्यातील ऐतिहासिक चांदोबाचा लिंब आणि निमित्त दोन हजार पंचवीस सालचा ज्ञानेश्वर माऊलींचा पवित्र उभे रिंगण. शेकडो वारकऱ्यांच्या टाळ्यांच्या गजरात चरणधुळी उडवत आज माऊलींची पालखी उभी राहते आणि सुरू होतो तो सोहळा, जो फक्त डोळ्यांनी नव्हे हृदयाने अनुभवाचा असतो. रिंगण म्हणजे माऊलींचं पळणं नव्हे, तर हे आहे भक्तीचं, प्रेमाचं आणि एकतेचं निखळ दर्शन. मातीवरून निघणारा धुरळा म्हणजे आपली श्रद्धा आणि त्या धुळीतून जाणारी पालखी म्हणजे पांडुरंगाचा प्रत्यक्ष साक्षात्कार. चांदोबाच्या लिंबाजवळ उभं रिंगण म्हणजे वारकऱ्यांसाठी एक भावनिक क्षण. जणू माऊली म्हणते, तुम्ही माझ्यासाठी धावताय पण मीच तुमच्यासाठी धावते. हे केवळ एक धार्मिक सोहळा नाही, ही परंपरेशी, संस्कृतीशी आणि आपल्या माऊलीशी जोडलेली अशी भक्तीची ऊर्जा आहे. जय जय रामकृष्ण हरीचा जयघोष करत हजारो पावलांनी आज पुन्हा एकदा दाखवलं की वारी ही फक्त चालणं नाही, ती चालणारी भक्ती आहे. जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. वारी म्हणजे चालणं नव्हे, वारी म्हणजे चालता इतिहास. वारी म्हणजे केवळ पंढरपूरच्या दिशेने जाणाऱ्या पावलांची नोंद नव्हे, ती आहे भक्तीच्या पावलांची परंपरा, जी आजही तितक्याच श्रद्धेने आणि निष्ठेने चालते आहे. आज आपण आलो आहोत चांदोबाच्या लिंबाजवळ, जिथं साक्षात माऊलींच्या पालखीचा पवित्र उभे रिंगण पार पडते. ही केवळ पालखी धावते म्हणून नाही, तर तिच्यासोबत हजारो वारकरी धावत असतात आणि त्याच पळण्यातून प्रगट होते भक्तीची एक अलौकिक भावना. उभं रिंगण ही परंपरा आहे शेकडो वर्षांपासून सुरू असलेली. जेव्हा माऊलींची पालखी एका विस्तीर्ण मैदानात उभी केली जाते आणि त्या आजूबाजूला एक मोठं वर्तुळ केलं जातं, त्या वर्तुळात धावत असतात शेकडो वारकरी. उभं रिंगण ही परंपरा आहे शेकडो वर्षांपासून सुरू असलेली. जेव्हा माऊलींची पालखी एका विस्तीर्ण मैदानात उभी केली जाते आणि त्यासमोर धावतात शेकडो वारकरी. कोण पायात चप्पल नाही, कोण कमरावर धोत्रात, कोण गळ्यात टाळ घेऊन, कोणाच्या डोळ्यात अश्रू तर कोणाच्या मुखात हरिपाठ. या उभे रिंगणात कुणी पुढे कुणी मागे नसतो, इथे सर्वच माऊलीचे. धावताना त्यांच्या मुखातून फक्त एकच गजर, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
चांदोबाचा लिंब ही जागा म्हणजे वारकऱ्यांसाठी केवळ विश्रांती स्थान नाही, ही आहे एक जिवंत साक्षीदार, जिथं दरवर्षी माऊलींचं रिंगण भरतं, जिथं धुळीतून प्रेमाचा गंध दरवळतो, जिथं पावलं चालत नाही ती नाचत धावत आणि माऊलीच्या नावाने बेभान होतात. इथे मातीचा सुगंध, उडणारी धूळ आणि शेकडो टाळांचे आवाज सगळं मिळून निर्माण होतं एक अलौकिक वातावरण, जिथे काळ थांबतो आणि केवळ भक्ती वाहते. मित्रांनो, ही वारी फक्त देहाची नाही, ही आत्म्याची यात्रा आहे. या रिंगणात धावताना वारकरी जणू सांगत असतो, देवा मी चालतो, मी धावतो, पण तूच माझं अंतिम ध्येय आहेस. पंढरपूर हे स्थान फक्त एक ठिकाणाचं नाव नाही, ते श्रद्धेचं केंद्र आहे आणि चांदोबाचा लिंब हे त्यातलं एक अनमोल पान आहे, जिथं वारकरी मन मोकळं होतं आणि माऊली आपल्याला धावत भेटते. हातात टाळ, मुखात नाम आणि हृदयात माऊली. वारी पुढे चाललेली आहे, विश्वास घेऊन, परंपरा घेऊन आणि भक्तीचा झेंडा घेऊन. आज चांदोबाच्या लिंबाने पुन्हा एकदा पाहिलं, माऊली धावल्या, पावलं पवित्र झाली आणि उभं रिंगण भक्तीच्या धगधगत्या ज्वालामुखीसारखं भासलं. जय जय रामकृष्ण हरी, ज्ञानोबा माऊली तुकाराम, पंढरपूरचा विठोबा आणि आपण सारे त्याचे वारकरी.
माऊली आले जवळ. मी काय म्हणले, मी म्हणला दुसऱ्याच्या जायचं म्हणलं पल्ल्या.
इकडे गाडी येते आमची.